अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरवे नमः. गुरवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. बुद्धीची देवता गणपती, विद्येची देवता सरस्वती, माझे आई वडील यांना साष्टांग नमस्कार करतो. उपस्थित सर्व योग साधकांना सादर प्रणाम करतो. मला भावलेली ज्ञानेश्वरी या शृंखलेत आजचं 14वं पुष्प, ज्ञानेश्वरी अध्याय 13वा. अध्यायाचं नाव आहे क्षेत्र क्षेत्रज्ञ योग किंवा ह्यालाच प्रकृती पुरुष विवेक योग असं म्हणतात. जयाचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. ज्यांचे स्मरण केले असता साधक सर्व विद्यांचे आश्रयस्थान होतो, तेच श्री गुरुचे पूज्य चरण, त्यास नमस्कार करूया. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी संत निवृत्तीनाथांना, त्यांच्या गुरूंना या अध्यायाच्या सुरुवातीला परत एकदा नमस्कार केला आहे. सद्गुरूच्या कृपेशिवाय काहीही शक्य नाही ही भावना जाणून माऊली गुरूंच्या चरणाशी लीन झाले आहेत. सद्गुरूंना वंदन करून मला काव्यदृष्टी द्या, शब्द संपदा द्या, भाषाशास्त्र माझ्या जिभेला प्राप्त होऊ द्या, माझं वक्तृत्व असं होऊ द्या की ज्याने अमृताला सुद्धा गप्प बस म्हणावं. सर्व नवरस माझ्या अक्षरांचे दास होऊ द्या, नूतन ज्ञान मला प्राप्त होऊ द्या, असं माऊली निवृत्तीनाथांना विनवतात आहेत.
कुरुक्षेत्रावर भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला सांगतात, इदं शरीरं कौन्तेय क्षेत्रमित्याभिधीयते एतद्यो वेत्ति तं प्राहु क्षेत्रज्ञ इति तद्विदः. हे अर्जुना, हे शरीर म्हणजे क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्राला जो जाणतो तो क्षेत्रज्ञ आहे, म्हणजेच आत्मा आहे, जीव आहे, तो मी म्हणजेच परब्रह्म आहे हे तू समज. क्षेत्र याचे अजून दोन अर्थ आपण व्यवहारात जाणतो, ते म्हणजे जमिनीलाही क्षेत्र म्हणतात आणि पवित्र क्षेत्र, जसं उदाहरणार्थ आळंदी म्हणजे पवित्र ठिकाण, त्यालाही आपण क्षेत्र म्हणतो. पण इथं श्रीकृष्णांना अभिप्रेत असलेलं क्षेत्र म्हणजे शरीर. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ याच्यातील जे भेदज्ञान आहे ते खरं ज्ञान आहे असे समज, असं भगवंत म्हणतात आहेत. बिंब आणि आरशातील प्रतिबिंब यांचं स्वरूप जरी एक असलं तरी त्याच्यात जसा फरक आहे तसा क्षेत्रज्ञ आणि मी यांच्यातील फरक म्हणजे अविद्या आणि माया यामुळे आहे. या बाबतीत अनेक वाद आणि चर्चा आहेत. अनेक धर्मांमध्ये या संदर्भात वेगवेगळी भूमिका आढळते. क्षेत्राच्या बाबतीत अनेक वेगवेगळे विचार आणि धारणा बघून साक्षात शंकर भगवान एकदा कैलास सोडून स्मशानात निघून गेले होते अशी एक कथा आहे. क्षेत्राचा अभिमान धारण केल्यामुळे आपल्याला बंधनं येतील म्हणून राज्याच्या बंधनात पडायचं नाही अशी त्यांनी प्रतिज्ञा केली होती. म्हणून ते हे राज्य सोडून स्मशानात निघून गेले होते अशी एक कथा आहे. अनेक ऋषीमुनींनी याचा अभ्यास करून काही मतं मांडली. क्षेत्र म्हणजे प्रतिकात्मक शेत आणि मुळात देह हे शेत जीवाच्या मालकीचं आहे व प्राण हा त्या जीवाचा भागीदार शेतकरी आहे. ज्या प्राणाच्या घरी अपान, व्यान, उदान आणि समान असे स्वतः कष्ट करणारे चार भाऊ आहेत आणि पाप पुण्य करून शेत पिकवण्याची कामगिरी करणारा मन नावाचा नौकर आहे. त्या प्राणाला इंद्रिय रूपी 10 बैलांचा ताफा आहे आणि त्यांच्याकडून तो शेतात मेहनत करून घेतो. मग तो जीव त्या शेतात जर अधर्माचं, अनितीचं बी पेरेल तर त्यात पाप पिकेल आणि त्या वापसा झालेल्या सुंदर शेतात जर सत्कर्माचं बी पेरेल तर तो जीव पुण्य पिकवेल आणि सुख भोगेल.
माऊली बघा काय वर्णन करतात आहेत. रजोगुण बी पेरतो, त्याचं रक्षण सत्वगुण करतो आणि तमोगुण वेळेवर सर्वांची काढणी किंवा कापणी करतो. माऊली पुढे आपल्याला प्रश्न विचारतात आहेत की साधक हो, आकाशात मेघांची निर्मिती कुणी केली? अंतराळात तारांगणांना अलगद कुणी धरलं? आकाशाचं छत कुणी व केव्हा ताणून बांधलं? वाऱ्याने सतत फिरावं हे कुणी ठरवलं? आपल्या अंगावर केस कोण पेरतो? पाण्याने समुद्र कोण भरतो? पावसाच्या धारा कोण तयार करतो? वरील सर्व गोष्टी जशा आपोआप किंवा स्वभावतःच घडतात त्याप्रमाणे क्षेत्र हे स्वभावतःच निर्माण झालं आहे, ती कुणा एकाची मालकी नाही. म्हणून काळाची सत्ता हेची बोलू निरुता, ऐसे वाद पांडुसुता क्षेत्रा लागी. म्हणून या क्षेत्रावर काळाची सत्ता आहे, हेच आमचं बोलणं खरं आहे असं तू समज. भगवंत म्हणतात आहेत की अहंकार हा आपला शत्रू आहे. त्याचं गुणवर्णन करताना माऊली म्हणतात, नवल अहंकाराची गोठी विशेषे न लागे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी नाना संकटी नाचवी. हा अहंकार बघा, सामान्य साधा भोळा माणूस किंवा पशु पक्षी ह्यांच्या पाठीमागे लागत नाही, पण जे स्वतःला शहाणे किंवा विद्वान समजतात त्यांना मात्र तो आपल्या प्रभावाखाली आणतो. किंवा माऊलींच्या शब्दात सांगायचं तर त्यांच्या गळ्याला तो झोंबतो आणि त्यांना संकटात टाकतो. आपल्या बोलीभाषेतल्या म्हणीप्रमाणे अतिशहाणा त्याचा बैल रिकामा असं आपण व्यवहारात म्हणतो. आता यदुराज म्हणजे श्रीकृष्ण पार्थाला म्हणतात की मी तुला आता बुद्धीची लक्षणं सांगतो, ती कशी ओळखायची ते सांगतो. सुख दुःख, पाप पुण्य, शुद्ध अशुद्ध अशी निवड जेव्हा कळते, त्यातला फरक कळतो, ज्याला उत्तम काय आहे आणि अधम काय आहे हे कळतं, जिला विद्वत्ता, गुण, क्रिया, सत्ता, संपत्ती इत्यादींनी लहान कोण मोठा कोण हा फरक कळतो, जी ज्ञानतत्वाचे उत्पत्ती स्थान आहे, जी सत्वगुणाची वाढ आहे, जी आत्मा आणि जीव यांच्या संधीत राहते ती म्हणजे बुद्धी.
यापूर्वी मी तुला व्यक्त अव्यक्त, परा अपरा, पंचेंद्रियांची कामं, कर्मेंद्रियांची कामं हे सगळं सांगितलंच आहे. मनाचं वर्णन आपण यापूर्वी पाहिलंच आहे. माऊली म्हणतात, जे मन इंद्रिय आणि बुद्धी यांच्या मधल्या संधीत रजोगुणाच्या फांदीवर बसून सारखे झोके घेते, आकाशातील निळा रंग, मृगजळावरील लाटा, त्याप्रमाणे हे मन फसवणारं, आभासी व निष्फळ आहे. आकाशाची शुद्धता बुद्धीत, वायूची चंचलता मनात, अग्नीची दाहकता अहंकारात, पाण्याची द्रवता चित्तात आणि पृथ्वीची स्थिरता सर्वातच आहे. बुद्धी हे विचारप्रधान तत्व आहे, तर मन हे भ्रमप्रधान आणि स्वैर तत्व आहे. मन बुद्धीच्या बाहेर काम करतं. माऊली म्हणतात, वाया मन हे नाव एरवी कल्पनाची सावेव, जयाचे निसंगे जीव दशावस्तू. त्याला मन हे नाव उगाच दिलंय, ते म्हणजे भ्रमच आहे. ज्या मनाच्या सोबतीने ब्रह्मवस्तूला जीवदशा प्राप्त झाली ते 10 गुणात किंवा 10 अवस्थेत बांधले गेले असं म्हणतात. असं मनाचं स्वरूप सांगून आता भगवंत विषय सुखाची नावं आणि प्रकार पुढे अर्जुनाला सांगतात आहेत. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध असे 5 प्रकारचे विषय आहेत. या विषय सुखात अडकून माणूस मग ज्ञानातून बाहेर पडतो. मग इच्छा, द्वेष, सुख, दुःख, चेतना याविषयी अतिशय विस्तृतपणे भगवंतांनी अर्जुनाला समजावलं. ज्या भोगवृत्तीच्या आवडीमुळे बुद्धी विचार होऊन वेडी होते तिला इच्छा म्हणतात. इच्छेप्रमाणे इंद्रियांना जेव्हा विषय सुख मिळत नाही, ते कसंही करून आपल्याला मिळायलाच हवं आणि त्यात कुणी अडचण आणली तर त्याचं वाईट व्हावं ही भावना म्हणजे द्वेष. सुख वेगवेगळ्या प्रकारचं आहे. खरं सुख म्हणजे ज्यात ब्रह्मसुख प्राप्त झालं आणि इतर सर्व विषय सुखांचा विसर पडला ते सगळ्यात सुंदर. सुख अजून कशात आहे तर ते समाधी अवस्थेत आहे. त्यात प्राण शांत होतो. किंवा जे सुख मुक्तावस्थेत प्राप्त झालं तर सर्व इंद्रियांच्या वृत्तीला हृदयाच्या एकांतात आणून त्यांना थापटून थापटून झोपवतं. बघा, माऊलींची शब्दरचना कशी मृदू आणि गोड आहे. दुःख म्हणजे काय तर असं जगणं की ज्यात हे ब्रह्मसुख नाही.
सुख प्राप्त न होता जे जगणं ते म्हणजे दुःख. चेतना म्हणजे काय? तर असंग साक्षीभूत चैतन्याची देहात जी सत्ता असते तिला चेतना म्हणायचं. जी चेतना ह्या शरीरात नखांपासून केसांपर्यंत जणू जागी असून सतत उभी आहे. म्हणून शरीराच्या कुठल्याही भागाला सुखदुःख झालं तरी त्याची अनुकूल किंवा प्रतिकूल संवेदना जी होते ती या संपूर्ण शरीरात असलेल्या चेतनेमुळे होते. जी चेतना जागृती, स्वप्न व सुषुप्ती किंवा बाल्य, तारुण्य, वार्धक्य ह्या तीनही अवस्थेमध्ये बदलत नाही. चेतना ह्या भावनेचं अजून विस्तृत वर्णन करताना माऊली म्हणतात, जिच्यामुळे आपलं मन, बुद्धी ह्या आध्यात्मिक पदार्थांचा विकास होतो ती म्हणजे चेतना. जी चेतना भौतिक पदार्थरूपी वनाकरिता सर्व काळ वसंत ऋतूच आहे. थोडक्यात जड चेतनेमध्ये जी चैतन्याची सामान्य सत्ता असते तिला चेतना म्हणतात. अशा प्रकारच्या 36 तत्वांचं वर्णन भगवंतांनी पार्थाला सांगितलं आणि या सर्व तत्वांचा एकत्र समूह म्हणून त्याला क्षेत्र म्हणलं. पुढे ज्ञान म्हणजे काय, विवेक म्हणजे काय हे भगवंतांनी अर्जुनाला विविध उदाहरणं देऊन समजवलं. अहंकार नाहीसा झाला की ज्ञान कसं प्राप्त होतं हे समजावलं. गुरुची सेवा, गुरुतत्व ह्याही विषयी खूप समजावलं. ज्ञानी माणसाची किंवा ज्ञानाची 20 लक्षणं प्रभूंनी पार्थाला सांगितली. ही सर्व लक्षणं ज्या पुरुषाच्या ठिकाणी दिसतात तेथे ज्ञान आहे असं समजावं व ह्या लक्षणांविरुद्ध जे आहे ते म्हणजे अज्ञान आहे. साक्षात ब्रह्मरूप कसं आहे याचं वर्णन करताना भगवंत म्हणतात, सर्वतः पाणिपादम तत्सर्वतोक्षिदिशो मुखम सर्वतः श्रुतिमल्लोके सर्वमावृत्य तिष्ठति. ब्रह्माचं वर्णन करणं अशक्य आहे, तरी अर्जुना तुला समजावं म्हणून मी थोडक्यात सांगतो की या ब्रह्माला सर्व बाजूंनी हात, पाय, डोळे, मस्तक, मुख व कान आहेत. त्याचं कारण असं की सर्वच प्राण्यामध्ये ब्रह्म भरला आहे आणि त्या सर्वांचे अवयव हे ब्रह्म्याचेच आहेत. ते सर्व अवयव जे काम करतात ते ब्रह्म्याचेच आहेत असं तू मान.
सर्वं खल्विदं ब्रह्मै वेदम सर्वं ब्रह्मच ह्या संसारात व्याप्त आहे, ह्या व्यतिरिक्त दुसरं काहीही नाही. ब्रह्म हे अविभक्त आहे, ते अखंड तत्व आहे, ते सर्व ज्योतींची ज्योत आहे, ते तमाच्या म्हणजे अंधाराच्या पलीकडे आहे. ब्रह्म हेच ज्ञान आहे, ज्ञेय आहे व ज्ञानगम्य आहे. हे सर्व समजण्यासाठी केवळ ज्ञान हेच एक माध्यम आहे. ते ब्रह्म आपल्या हृदयात अतिशय सूक्ष्म रूपानं असतं, ते फक्त हृदयातूनच अनुभवता येतं. थोडक्यात परमेश्वराची प्राप्ती व्हावी असं ज्याला वाटतं ते त्या ईश्वराच्या ठिकाणी आपलं संपूर्ण चित्त लावतात व त्याच्याच रूपात मिसळून जातात. असं हे ब्रह्म म्हणजेच क्षेत्रज्ञ किंवा असं क्षेत्रज्ञ म्हणजेच ब्रह्म आहे. क्षेत्र व क्षेत्रज्ञ म्हणजे प्रकृती व पुरुष ही तत्व आहेत. त्यांना लिंग नाही, पण त्यांच्याबद्दल स्त्रीलिंग वा पुल्लिंग असं बोलण्याची पद्धत आहे. प्रकृती आणि पुरुष हे दोघेही अनादी आहे. ते कुणी निर्माण केले असं नाही, तर ते नेहमीसाठी आहे. ते कधी अप्रकट असतात तर कधी प्रकट होतात, परंतु नवीन उत्पन्न होत नाहीत किंवा कधीही नाशही पावत नाहीत. जेव्हा काहीच नव्हतं, जे काही दिसतं ते नव्हतं व ज्यात ते लपलेलं होतं, ह्या तत्वाचं नाव प्रकृती असं आहे. पुरुषा प्रकृतिस्थो हि भुंगे प्रकृतिजान गुणान कारणं गुणसंगोस्य सद सद्यो निजन्मसु. हा पुरुष प्रकृतीमध्येच असतो. देहात जे चैतन्य आहे तो पुरुष आहे. सर्वत्र पसरलेलं जे ब्रह्म तेही पुरुषच आहे. त्याच्या बाहेर चारी बाजूंना प्रकृतीच्या तीन गुणांचा विस्तार आहे. सत्व, रज व तम ह्या तीन गुणांचा जो उपभोग घेतो, गुणांशी झालेला संग पुरुषाला चांगल्या वाईट योनीमध्ये जन्म घ्यायला लावतो. प्रकृतीमुळे कर्म घडतात, पण त्याचे भोग पुरुषाला भोगावे लागतात. पुरुष तसा अलिप्त असतो, पण त्याचा संग ज्या गुणांसोबत होतो त्यामुळे तो त्या देहात अडकतो आणि त्याप्रमाणे भोग भोगतो. देहामध्ये जो पुरुष असतो तो सगळं बघत असतो, म्हणून त्याला उपद्रष्टा असं म्हणतात. कर्म कुठलंही असो, त्याची शक्ती पुरुषाकडून येते. तोच भरणपोषण करतो व तोच उपभोग घेतो, म्हणून त्यालाच महेश्वर असं म्हणतात. तोच परमात्मा आहे, तोच या देहातील श्रेष्ठ पुरुष आहे. पुरुष, परमात्मा, महेश्वर ही सर्व त्याचीच नावं आहेत.
स्वतःला स्वतःच स्वतःमध्ये बघणं ही क्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. हा बघणारा आत्मा म्हणजेच क्षेत्रज्ञ, पुरुष, महेश्वर, परमात्मा. मी म्हणजेच परमात्मा हा अनुभव येण्यासाठी ध्यान हा एक मार्ग आहे. ध्यानाने हे शक्य आहे. दुसरा मार्ग म्हणजे सांख्ययोग, जो आपण दुसऱ्या अध्यायातल्या श्लोक क्रमांक 13 ते 28 मध्ये ह्यापूर्वी अभ्यासला. तिसरा मार्ग म्हणजे कर्मयोग, जो आपण दुसऱ्या व तिसऱ्या अध्यायामध्ये समजून घेतला. साधारण श्लोक क्रमांक 39 ते 53 ह्यामध्ये आपण तो ह्यापूर्वी चर्चिला आहे. काही जण या मार्गाचा अवलंब करून मुक्तीचा मार्ग प्राप्त करतात, परंतु काही इतर हे तीनही मार्ग आचरणात आणू शकत नाहीत. ते लोक ह्या अनुभवी ज्ञानी लोकांकडून ऐकून घेऊन उपासना करतात. ते सुद्धा ह्या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतात. अनादित्वान् निर्गुणत्वात् परमात्माय अव्ययः शरीरस्थोपि कौन्तेय न करोति न लिप्यते. परमात्मा अनादी आहे, म्हणजे त्याचा आरंभ केव्हाही झाला नाही. तो आहे तसाच आहे. तो निर्गुण आहे, अव्यय आहे, त्याचा नाश होत नाही. तो शरीरात राहतो पण स्वतः काही करत नाही, त्यामुळे कुठल्याही कर्माने तो लिप्त होत नाही. जसं आकाशाने सर्वांना व्यापलं आहे, सगळं आकाशात होतं, पण त्याच्यावर कशाचाच परिणाम होत नाही, ते जसेच्या तसे राहतं, त्याला काहीच स्पर्श करू शकत नाही. तसाच आपला आत्मा आहे. तो आपल्या प्रत्येकाच्या शरीरात सूक्ष्मपणे असतो, पण आपण त्याला स्पर्श करू शकत नाही. देहात राहूनही देहाने केलेल्या कुठल्याही पापपुण्यात त्याचा सहभाग नसतो आणि त्याचा त्याच्यावर कुठलाच परिणामही होत नाही आणि तो त्यात अडकत पण नाही. त्यामुळे तो शुद्ध राहतो. शुद्धता हा आत्म्याचा स्वभाव आहे. तसंच उदाहरण सूर्याचं पण आहे. सूर्य एकच आहे, परंतु तो संपूर्ण जगाला प्रकाशित करतो. सूर्याप्रमाणेच आत्मा आपल्या शरीराला प्रकाश देतो. संपूर्ण शरीराला, मनाला, बुद्धीला चैतन्य देण्याचं काम तो करतो. सूर्य मावळला की जसा अंधार होतो, तसं आत्म्याने शरीराचा त्याग केला की शरीरातली चेतना निघून जाते. क्षेत्र क्षेत्रज्ञयोरेवं अंतरं ज्ञानचक्षुषा भूत प्रकृतिमोक्षं च ये विदुर्यान्ति ते परम. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातील भेद ज्ञानचक्षूंनी जाणून घ्यावा.
हा भेद अतिशय सूक्ष्म आहे. राजविद्या चर्मचक्षुने, विश्वरूप दर्शन दिव्यचक्षुने व क्षेत्र क्षेत्रज्ञ विवेक ज्ञान ज्ञानचक्षुने जाणावा लागतो असं भगवंत म्हणतात आहे. मी आत्मस्वरूप असून देहापासून वेगळा आहे हे समजलं म्हणजे अहंकार संपतो, शरीराबद्दलचं आकर्षण दूर होतं. त्यामुळे साहजिकच प्रकृतीपासून आपण दूर होतो व मोक्षप्राप्तीकडे जातो. बंध व मोक्ष हे या अर्थाने इथं वापरले आहेत. थोडक्यात प्रकृतीपासून दूर होणे याचा अर्थ मोक्ष आहे आणि प्रकृतीचा संबंध सुटला की पुरुष परमात्माच असतो व केवळ ज्ञानाने हा मोक्ष साधला जातो. भगवंत आणि अर्जुनाचा हा ज्ञानयुक्त संवाद इथेच थांबतो. यापुढे 14व्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगतात हे पुढच्या मंगळवारी बघूया. तोपर्यंत अल्पविराम घेऊयात आणि काही क्षण परमेश्वराचं नामस्मरण करूया. स्थिती काल देश असो काही काना, रामकृष्ण हरिमुखे भावाने म्हणा. शक्ती मुक्ती भक्ती असो काही काना, रामकृष्ण.